तेरा सेकंद तेरा.
आणि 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 मित्रांनो, काली जबाबदारीनं खऱ्या अर्थाने आतापर्यंत कोटवडी गावचं नाव लौकिक केलं. गणेश पाटील यांनी चंद्र जुगलबंदीचं रकेट झुकतोय.
आले. अरे आणि काल मित्रांनो, कोटवडी गावच्या जुगलबंदीचा खेळ दुखतोय. तारीख पैलवान गणेश दादा पारधी पाटील आणि गणेश दादा चंद्र जुगलबंदी. चला, पाठीमागचा टोकन येऊ द्या. सत्य सरपंच हा दिसलं बा. या ठिकाणी याच गावचे युवा यशस्वी उत्तरप्रदेश आणि प्रसिद्ध फायनल सम्राट यशवी एच आर कंस्ट्रक्शन अँड डेव्हलपरचे सर्व सर्व सिव्हिल इंजिनियर आमचे सहकारी मित्र राजभाऊ केंगले पुन्हा एकदा अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. सिव्हिल इंजिनियर साहेब, आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
त्याचप्रमाणे गोटवडी गावचे जुकनी बालक प्रज्वल शेठ पारधी.
या ठिकाणी प्रसिद्ध फायनल सम्राट यशवंत शेठ यांचे पाटील आपण या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहे. यशवंत शेठ, आपल्या मनापासून स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. नाचा नाचा किधर है? स्पीकर मालक, दोन मिनिटं इकडे बुवा.
नाही.
हो, स्पीकर मालक.
ध्यानाला तीन सोडून. गणेश शेठ काय होते? गणेश शेठ द्या ना पाचशे.
तेरा सेकंद तेरा.
कोण आहे पहिलवान ग्रुप आहे का?
हे अरे तुमचा आला तर खाली आलाय.
आले.
अरे निकाल मित्रांनो, पहिल्या ग्रुप संघटनेचा रस्ता.
तळघर तळघर.
चला इष्ट मंडळी घ्या बोल पुढे पाठीमागचा टोकन येऊ द्या. गाडा मला जरा काही करा आता. अरे मग सांडला बघ टोकन. हो राणीला जाम धरा, त्या बाबाला सांडवती. त्याचप्रमाणे खडकी गावचे नामवंत गाडा मालक आणि मोरे खानवाडीचे सर्वे सर्व गणेश शेठ मोरे शेठ आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी मोहरे खानावर बैलगाडा संघटना गाडा बैल जोपासक हिंद केसरी नाचा बैलाचे मालक गणेश शेठ मोहरे सर्वजण मंडळ या ठिकाणी उपस्थित झालात. प्रीतम शेठ मोहरे, प्रतीक शेठ मोहरे, सर्व सखाराम शेठ केंगले सर्व सहकारी मंडळींचं मनापासून स्वागत.
मग तरबा फुटाने आपले मनापासून सहर्ष स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
सोळा सेकंद सोळा.
Hello hello hello. अरे निकाल मित्रांनो, कोठारी गावचा रायगड मित्रांनो, संघटना गाव कोठारी खेड तालुका. चला या ठिकाणी याचगावचे उपसरपंच आणि प्रसिद्ध फायनल सम्राट बबन शेठ किसनराव केंगले आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक रुपेश शेठ केंगले उत्तर पाटील अनाउन्सरसाठी रोख दोनशे रुपयाचे बक्षीस आले. रुपेश भाऊ, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि हार्दिक असं अभिनंदन.
चला पाठीमागच्या गाड्याचं टोकन येऊ द्या. चला गाडा मालक पाठीमागचा टोकन.
आणि या ठिकाणी आजच्या घाटाचा राजा सर्वात आतून आलेली गाडी म्हणजे घाटाचा राजा मनोहर शेठ केंगले आणि नवनाथ शेठ केंगले. शहाण्णव ग्रुप बैलगाडा संघटना जुगलबंदीचा गाडा दहा सेकंद चौऱ्याण्णव मिली मध्ये गेलाय. गाड्या मालकाचं टाळ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करा, स्वागत.
चाबुकवाले चाबुकवाले चाबका सगळ्यात तुम्हाला जप्त केलं जाईल बर का. हॅलो हॅलो हॅलो
हॅलो, गाडी मालकांना विनंती आहे, कृपया बैलांना मारायचं नाही. पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका. चापका सकट मालक जप्त केले जातील.
शबास.
लाईव्ह चालू आहे. ओ बाबा.
जामदरा.
तेरा सेकंद तेरा. अरे निकाल मित्रांनो, गंगापूर गावचा रंगीत आणि संगीत संयुक्त बारीच्या मनाचा दसरा.
या ठिकाणी संजय शेठ केंगले सरपंच सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. स्वागत, हार्दिक अभिनंदन. दशरथ शेठ भाऊ पालेराव अनाउन्सर साठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत. पाठीमागच्या गाड्याचं टोकन टोकन उद्या गाड्या उद्या सगळ्या किती गाड्या अजून तीन.
चला पाठीमागचा कोणाला टोकन आहे? संघटना का? शंभू बैलगाडा संघटना. बोला माई शेठ बोला.
या ठिकाणी शिवशंभू ग्रुप बैलगाडा संघटना गाडा बैल झोपायचं झोपणाऱ्या मंडळींनी ताबडतोब बैलांना जायचंय आणि सर्व गाडी मालकांना सूचना आहे, जे गाडा मालक मधून गाड्या घालतील गाड्या डायरेक्ट लावलं जाणार नाही, नोंद घ्या.
गणेश शेठ नोंद घ्या.
त्यांना सांगितलं का म्हणून सांगितलं
हो उमर शेठ कधी आहे बैठक?
मोबाईल मधला
संध्याकाळी. पोलीस पाटील काय बघतच नाही आमच्याकडे. कवाच्या धरून पोलीस पाटील संजय शेठ म्हणतोय, पण काय.
अरे यार त्याला पाहिजे
तेरा. स्पीकर मालक लावा नाही तर तीन बिन घ्यावा जरा आत गेलाय, तुम्हाला वारंवार सांगतोय.
त्याचप्रमाणे शिवशंभा बैलगाडा संघटना अलाउन्सर मंडळीसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत.
तिथं एकदा खूप उकरून घ्या संयोजक मंडळी, कोणाचं फार सफर झालं तिथे खोर ना खोर. हॅलो
गाड्या मालकाने चलाकी करायची, गाड्या मागे भरपूर आहेत, चलाकी करा गाड्या मालक.
आता मग तो स्क्वेअरच हो राहिला, आता तो दुःखाच होतोय मग.
बंटी डोके,
त्याचप्रमाणे घोडेगावचे नामवंत गाडा मालक फायनल सम्राट अनिल शेठ घोडेकर आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून सहर्ष स्वागत. आपण लांबून बैलगाडा पाहतात, आपले परत एकदा मनापासून सहर्ष स्वागत.
बंटी डोके लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे.
चला पाठीमागचा टोकन येऊ द्या. गाडा मालक जरा काही करा बर का, वातावरण पावसाचं झालंय.
कृपया गाडी आधी मध्ये कोणी घुसवू नका.
या ठिकाणी चिखलीगावचे सरपंच जोशी साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत.
अरे निकाल मित्रांनो, खामकर भोगतो जुगलबंदीचा फायनल सम्राटचा रेकॉर्ड करतोय. मालका पांडुरंग धोंडू खामकर आणि नामदेव शेठ शंकर भोगते जुगलबंदीचा खेळ दिसतोय.
जांभळगावचे माजी चेअरमन सरपंच संजय दादा केंगले यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने आपलं अभिनंदन. त्याचप्रमाणे सरपंच विठ्ठल पारधी यांच्या यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर लखनशेठ पारधी यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीने अभिनंदन.
चला पाठीमागचा टोकन येऊ द्या. गाडा मालक पाठीमागचा टोकन. त्याचप्रमाणे बाळासाहेब लोहट आणि बाळासाहेब येवले दोन्ही मंडळ या ठिकाणी उपस्थित, मनापासून सहर्ष स्वागत.
हॅलो.
त्याचप्रमाणे गाडा मालक, बेळगावचे गाडा मालक यशवंत गेंजे, अभिनंदन.
त्याचप्रमाणे युवा नेते मारुती शेठ केंगले आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून सहर्ष स्वागत. गाडा मागे घ्या जरा.
त्याचप्रमाणे
चौदा सेकंद, चौदा.
टोकन कोणतं टोकन टोकन. त्याचप्रमाणे राजरिका काल्यासाठी जे गोड जेवण दिलं, काल्यासाठी जे गोड जेवण दिलं ते नितीन शेळके, नितीन किसन शेळके यांचं अभिनंदन.
चला खानवळ.
हॅलो, कुठे होतो माईक सापडू का आता? दोन मिनिटं गाठ बंद करतो, पण तो माईक द्या बुवा. हॅलो
हॅलो हॅलो. वरची मंडळी निशाणा बसली.
घाटाच्या तोंडावरती ते गर्दी केली ना, त्यांनी साईडला उभं राहायचे.
हॅलो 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 बाबू सकाळी जयजने द्यावं आणि असे.
वसंत मोरे साहेब आपले अभिनंदन.
Hello hello hello
माईकला आवाज द्या, माईकला आवाज द्या.
हॅलो हॅलो हॅलो. हा बस बस एवढे बस, बाकीचं चालू करा फक्त आता तिकडले. हॅलो हॅलो, वरच चालू आहे का आवाज? प्रेक्षक मंडळीवर आवाज येतो का? नाही.
निशाणवाले.
वरती निशाणवाले आवाज येतो का? निशाण आनंद जरा.
हॅलो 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 हॅलो,
निशाण वाल्याने झटका द्यायचे, झटका. निशाण गाड्यावरतीच पडलं पाहिजे.
पिवळा पिवळा चालू करा फक्त आता. Hello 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 hello, तिकडे इकडे आता फक्त चला. हॅलो.
Hello hello Gopal. Hello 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 बस. Hello hello hello. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध मोहरे खानावळीचे सर्व सर्वांनी प्रसिद्ध उद्योगपती गणेश शेठ मोहरे उद्योगपती आणि त्यांचे चिरंजीव प्रीतम शेठ मोहरे अनाउन्सर रोख पंधराशे रुपयाचं बक्षीस आलं. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध लेमन किंग अक्षय देखील मनापासून स्वागत. सखाराम साहेब टेंगले सर्व सहकारींचं मनापासून स्वागत. हॅलो हॅलो
मोकळे पडले पाठीमागे.
हॅलो.